सांगलीच्या मिरज शासकीय रुग्णालयातील बाळ चोरी प्रकरणी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या. बाळ चोरीच्या घटनेला दोन दिवस उलटूनही बाळाचा शोध अद्यापही लागला नाहीये. बाळ चोरीच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या शासकीय रुग्णालय प्रशासनाच्या अधिकारी आणि सुरक्षा रक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी होतीये. दोषींवर कारवाई करा, अन्यथा रुग्णालय बंद पाडू असा इशारा समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
तीन मे दोन हजार पंचवीस रोजी अतिशय निर्दयी आणि निंदनीय घटना घडलेली आहे. अल्दर नावाच्या आमच्या एका माऊलीचं तीन दिवसांचं लेकरू या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामधून चोरीला जातं आणि ह्या सिव्हिल प्रशासनाला ते कळत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे. काळ्या प्रकाश गुरवला इथून त्याची हकालपट्टी करावी आणि एक सक्षम कार्यतत्पर अधिष्ठाता या Sangli मिरज शासकीय वैद्यकीय रुग्णालयाला नेमावा, अन्यथा आम्ही बाळ आज किंवा उद्या दुपारपर्यंत जर बाळ मिळालं नाही तर शासकीय वैद्यकीय जे रुग्णालय आहे मिरजेतलं या रुग्णालयाचं कामकाज बंद पाडू.
Zee twenty-four Taas.